पिंपरखेड येथील नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात वन विभागाला यश आले आहे. जिल्हाधिकारी यांनी बिबट्याला शूट करण्यासाठी काढलेल्या ऑर्डरनंतर या नरभक्षक बिबट्याला शार्प शूटरकडून 3 राऊंड फायर करून ठार करण्यात आले आहे. पिंपरखेड येथे नागरिकांनी या बिबट्याला गोळ्या मारण्याची किंवा जागेवर ठार मारण्याची मागणी केली होती. पकडलेला बिबट्या अजूनही त्याच ठिकाणी असताना रात्री उशिरा दुसऱ्या बिबट्याचा शार्प शूटरकडून खात्मा करण्यात आला आहे. पकडलेला बिबट्या हा 4 वर्ष वयाचा नर जातीचा असून रात्री उशिरा ड्रोन कॅमेरामध्ये हा बिबट्या ट्रॅप झाल्यानंतर शार्प शूटरने या बिबट्याचा शोध घेतला असता या बिबट्याने शार्प शूटरवर हल्ला केला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यानंतर शार्प शूटरने 3 राऊंड फायर करून या बिबट्याचा खात्मा केला आहे. परंतु मारण्यात आलेला बिबट्या हा नरभक्षक बिबट्याच आहे का यावर मात्र अजूनही प्रश्नचिन्ह आहे. वन विभाग लवकरच खातरजमा करून व रक्ताचे नमुने तपासून या संदर्भातील अधिक माहिती स्पष्ट करणार आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.